महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तातडीची मदत आपल्याकडून व्हावी आज दुर्दैव आहे की या ठिकाणी कृषी मंत्री कृषी राज्यमंत्री या ठिकाणी जर बसले असते तर या चर्चेत त्यांना लक्षात आलं असतं की शेतकऱ्यांच्या पक्षाचा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा देतो उत्तर उत्तर तुम्ही देणारे मग पासून बसले आहेत अध्यक्ष महोदय एकदाही या मंत्री महोदयाने हातात पेन घेतला नाही एकदाही पाठवाई पाठवा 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 भाऊ काय लिहिले भाऊ माझा एक तरी मुद्दा वाचून दाखवा भाऊ सगळ्या नोट देतो म्हणून तुमच्या भाषणाच्या म्हणून ते लिहित लिहिलं नसेल तर मी माझी कागद पाठवून देतो मुद्दे काही पण अध्यक्षामध्ये आशिष जी नव्यानं मंत्री झालेले आहेत त्यांचं मी अभिनंदन करेन